तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीची नवरूपाची पूजा केली जाते. देवीच्या नवरूपाची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून चार वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र असं सुद्धा म्हटलं जाते. पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. नव उत्सव हा भारत सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाचा प्रारंभ होतो. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्र उत्सव हा साजरा होणार आहे. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरुवात होणार आहे, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर उदयतिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. तर घटस्थापनेचा मुहूर्त कोणत्या वेळेत आहे, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, कोणते शुभ रंग सांगितले गेलेले आहेत व त्याचबरोबर नैवेद्य कोणता ठेवावा व घटाला जी माळ आहे नऊ दिवस त्या माळीचं महत्त्व काय आहे, देवीने जी साडी घातलेली आहे तर प्रत्येक रंगाचं महत्त्व काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वात प्रथम आपण बघूयात की घटस्थापनाचा मुहूर्त कधी आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. यंदा हा मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत आहे, तर सात वाजून बावीस मिनिटापर्यंत आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटे तर दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम शारदीय नवरात्रीच्या आधी घरातील जी साफसफाई आहे व घरातील जे कपडे आहेत, कपाटात कपडे आहेत, साड्या आहेत त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. घरातील जे जाळे जळमाटे आहेत ते आपल्याला या दिवशी काढून घ्यायचे आहेत. आणि घरातील भांडे, कपाट असेल किंवा घरातील कोणतेही फाटलेले तुटलेले कपडे असेल तर ते आपल्याला बाहेर काढायचे आहे. आपल्या घरातील फाटलेले कपडे असेल तर ते आपल्याला काढायचे आहेत. घरामध्ये आपल्याला सर्व स्वच्छता या नऊ दिवसामध्ये करून घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये गंगाजल, मंदिरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड म्हणजे वस्त्र ठेवायचं आहे लाल रंगाचं आणि त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्याला ठेवायची आहे. तसंच कलश स्थापनेसाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे.
त्यानंतर त्यात आपल्याला धान्य टाकायचे आहेत. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधावा. त्यावर कुंकू आणि स्वस्तिक नक्की काढावे. तसेच कलशामध्ये अक्षदा, सुपारी व नाणे ठेवावे. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवावे. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करावी. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करावा. शेवटी आरती म्हणावी. आता आपण जाणून घेणार आहोत की नवरात्री दोन हजार चोवीसच्या प्रत्येक दिवसाचा रंग. पहिल्या दिवशी रंग आहे तो पिवळा रंग आहे. दुसऱ्या दिवशी रंग जो आहे तो हिरवा आहे. तिसऱ्या दिवशी राखाडी, चौथ्या दिवशी केशरी, पाचव्या दिवशी पांढरा रंग आहे, सहाव्या दिवशी लाल रंग आहे, सातव्या दिवशी रॉयल निळा आहे, आठव्या दिवशी गुलाबी रंग आहे, नवव्या दिवशी जांभळा रंग आणि दहाव्या दिवशी मोर म्हणजे हिरवा रंग आहे. तर पहा, आपण बघूयात की पहिला दिवस जो आहे तीन ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना. बघूया शारदीय नवरात्री दोन हजार चोवीसची तिथी कधी आहे. पहिला दिवस तीन ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना, शैलपुत्री पूजा. दुसरा दिवस चार ऑक्टोबर शुक्रवार ब्रह्मचारिणी पूजा. तिसरा दिवस पाच ऑक्टोबर शनिवार चंद्रघंटा पूजा. चौथा दिवस सहा ऑक्टोबर रविवार विनायक चतुर्थी. पाचवा दिवस आठ ऑक्टोबर मंगळवार स्कंदमाता पूजा. दिवस सातवा नऊ ऑक्टोबर बुधवार कात्यायनी पूजा. दिवस आठवा दहा ऑक्टोबर गुरुवारी कालरात्री पूजा. नववा दिवस अकरा ऑक्टोबर शुक्रवारी दुर्गा अष्टमी महागौरी पूजा शारदीय. नऊ दहाव्या दिवशी बारा ऑक्टोबर शनिवार नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी, दसरा, शस्त्रपूजा. आता आपण पाहूयात की दुर्गा राक्षस महिषासुरावर यांच्यात झालेले प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गाला समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. पहिला दिवस आहे प्रतिपदा. पहिला दिवस म्हणून ओळखला जाणारा हा दिवस शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. या दिवशी या रूपातच दुर्गा शिवांची पत्नी म्हणून पूजा केली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन बैल नदीवर स्वार होत असल्याचे चित्रित केले आहे. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार म्हटला जातो. या दिवशी रंग जो आहे तो पिवळा रंग आहे आणि जो कृती आणि उत्साह दर्शवत असतो. ही देवी सतीच्या शिवांची पहिली पत्नी, जी नंतर पार्वती म्हणून पुनर्जन्म घेते, पुनर्जन्म मानली जाते आणि तिला हेमावती म्हणून ओळखले जाते.
तर दुसरी आहे ब्रह्मचारिणी. द्वितीयेला दुसऱ्या दिवशी पार्वतीचा आणखी एक अवतार असलेल्या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या या दिवशी पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्त किंवा मोक्ष तसेच शांती व समृद्धीसाठी केला जातो. अनवाणी पायाने चालणारी, हातात जपमाळा आणि कमंडला धरणारी ही देवी आनंद आणि शांततेचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. हिरवा हा या दिवसाचा रंग आहे. शांतता दर्शवणारी केशरी रंग कधीकधी वापरला जातो, जेणेकरून सर्वत्र मजबूत ऊर्जा व आपल्याला मिळत असते. तिसरी आहे चंद्रघंटा देवी. तृतीय तिसरा दिवस चंद्रघंट्याच्या पूजेचे स्मरण करणे. शिवांशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राचे अर्धचंद्र सजवले होते, म्हणून हे नाव. ती सौंदर्याची मूर्ती आहे आणि शौर्याचे प्रतीक आहे. राखाडी हा तिसऱ्या दिवसाचा रंग आहे, जो एक चेतनशील रंग आहे. चौथा दिवस कुष्मांडा. चतुर्थीला चौथा दिवस कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाते. कुष्मांडा पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे आणि म्हणूनच या दिवसाचा रंग जो आहे तो केशरी रंग आहे. तिला आठ हात असून वाघावर बसलेली दाखवली गेलेली आहे. पाचवी आहे स्कंदमाता. स्कंद स्कंदमाता ही पंचमी पाचव्या दिवशी पूजली जाणारी देवी स्कंद किंवा कार्तिकेची आई आहे. पांढरा रंग आईच्या बदलत्या शक्तीचे प्रतीक म्हटले जाते, जेव्हा तिचे मूल धोक्याचे सामना करत असतो. ती एका भयंकर सिंहावर स्वार करत होती. चार हात असलेली आणि तिच्या बाळाला धरून दाखवलेली आहे. दिवस सहावा, कात्यायनी देवी. कात्यायन ऋषीच्या पोटी जन्मलेली ती दुर्गा देवीचा अवतार आहे आणि ती लाल रंगाने दर्शवली गेलेली आहे. धैर्य आणि योद्धा देवी म्हणून ओळखली जाणारी कात्यायनी ही देवीच्या सर्वात हिंसक रूपापैकी एक मानली जाते. या अवतारातच कात्यायनी सिंहावर स्वार होते आणि तिला चार हात आहेत. ती पार्वती, महालक्ष्मी, सरस्वती यांचे रूप म्हटले गेलेले आहे. ती षष्टमीला सहाव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महाषष्ठी साजरी केली जाते. आणि त्यानंतरची सातवी देवी आहे कालरात्री देवी. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप मानले जाणारे कालरात्री सप्तमीला पूजनीय आहे. असं म्हटलं जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ या राक्षसांचा मारण्यासाठी तिची फिकट त्वचा काढली होती. दिवसाचा रंग शाही निळा आहे. देवी लाल रंगाच्या पोशाखात आहे. वाघाच्या कातडी दिसते आणि तिच्या अग्निमय डोळ्यामध्ये खूप क्रोध आहे आणि तिची त्वचा काळी पडलेली लाल रंग प्रार्थनेचे चित्रण करत असतो आणि भक्तांना आश्वासन देतो की देवी त्यांना हानीपासून वाचवेल. ती सप्तमीला सातव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महासप्तमी साजरी केली जाते आणि शारदीय दुर्गा पूजेचे बोधन देखील सुरू केले जाते. आठवी आहे महागौरी. महागौरी हे बुद्धिमत्ता आणि शांततेचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. असं म्हटलं जाते की जेव्हा कालरात्रीने गंगा नदीत स्नान केले तेव्हा तिचा रंग अधिक उबदार झाला होता. या दिवसाची संबंधित रंग गुलाबी आहे, जो आशीर्वाद दर्शवत असतो. ती अष्टमीला आठव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतामध्ये या दिवशी महाअष्टमी म्हणून साजरी केली जाते. त्याची सुरुवात पुष्पांजली, कुमारी पूजा इत्यादी कार्यक्रमाने होते. ही एक अतिशय महत्त्वाची तिथी आहे. हा दिवस चंडीच्या महिषासूर मर्दिनी रूपाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस सिद्धिदात्री नवमी आणि नववा दिवस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी लोक सिद्धिदात्रीची प्रार्थना करत असतात. कमळावर बसलेली आणि या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत. जसे मानले जाते देवीचे चार हात आहेत, तिला महालक्ष्मी म्हणून ओळखले जाते. या दिवसाचा रंग जो आहे तो जांभळा रंग आहे. हा निसर्गाच्या सौंदर्याची प्रशंसा करत असतो. सिद्धिदात्री ही भगवान शिवांची पत्नी पार्वती म्हणून ओळखली जाते. सिद्धिदात्रीला शिव व शक्तीचे अर्धनारी रूप म्हणून ओळखले जाते. असं म्हटलं जाते की भगवान शिवांच्या शरीराची एक बाजू देवी सिद्धिदात्री आहे, त्यामुळे त्याला अर्धनारीश्वर या नावानेही ओळखले जाते. तर वैदिक शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की देवीची उपासना करून भगवान शिवाने सर्व सिद्ध प्राप्त करून घेतले होते. भारताच्या बहुतेक भागामध्ये आयुध पूजा नावाच्या विधीमध्ये साधने व शस्त्र यांची पूजा केली गेलेली आहे. आणि सण नववा या दिवशी आदिशक्तीची आराधना करण्याची परंपरा आहे. पावसाळा बहुतेक संपलेला असतो, शेतातील पिके तयार होत आलेली असतात, काही तयार झालेली नसतात. अशा नैसर्गिक वातावरणामध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. देव्हाऱ्यात अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलाची माळ देवीपुढे सप्तशतीचा पाठ, अशा प्रकारे शारदीय नवरात्र केले जाते. कोणतेही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसाचे असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते आठ दिवसाचे किंवा वृद्धी झाल्यास दहा दिवसाचे असू शकते. चंपाषष्ठीचे नवरात्र फक्त सहा दिवसाचे असते. आता पहिली माळ बघूयात की कोणती आहे. तर पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या रंगाच्या फुलाची माळ वाहिली जाते, अर्पण केली जाते. त्यानंतर दुसरी माळ आहे अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या रंगाची फु फुलाची माळ तयार करून देवीला अर्पण केली जाते. पांढऱ्या रंगाच्या फुलाची माळ देवीला अर्पण केली जाते. तर तिसरी माळ आहे निळे फुले, गोकर्णाच्या किंवा कृष्णकमळ कृष्णकमळाच्या फुलांच्या माळा माता पार्वतीला अर्पण केल्या जातात. चौथी माळ आहे केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळांची फुले.
पाचवी माळ आहे बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ आहे कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तर सातवी माळ आहे झेंडू किंवा नारंगी फुले. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. आणि सर्वात शेवटी नववी माळ जी आहे ती कुंकुमार्चन करतात. कुंकुमार्चन करून देवीची उपासना आणि या दिवशी उपास हा सोडला जातो. या दिवशी विधिवत आपल्या पार्वती मातेची उपास हा केला जातो. या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा केले जाते. या नऊ दिवसामध्ये असं म्हटलं जातं की जेवढी सेवा आपल्या दुर्गा देवीची केली जाते तेवढीच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आपली जी कुलदेवी आहे ती सुद्धा प्रसन्न होत असते. म्हणून या नऊ दिवसामध्ये जेवढी तुमच्याच्याने सेवा होईल त्या दिवशी आवर्जून करावी. आता आपण पाहूयात की देवीला जो प्रसाद अर्पण केला जातो तर त्या प्रसादाचं महत्त्व काय आहे आणि प्रसाद कोणता आहे. देवी शैलपुत्रीचा प्रसाद. पहिल्या दिवशी दुर्गा देवीला शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी शैलपुत्री गाईचे तूप अर्पण करावे. असे केल्याने सर्व रोग आणि देवीकडून निरोगी आयुष्याचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. असं म्हटलं गेलेलं आहे की तूप सूर्य आणि ग्रहाशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्याने आपल्या जीवनातील ग्रहदोष, प्रतिकूलता कमी होत असते. देवी ब्रह्मचारिणीचा प्रसाद. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी भगवतीने दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली होती आणि नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी भगवतीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी या जगाच्या सर्व परिवर्तनाची आणि अविनाशी जगाच्या दृष्टाची जाणकार आहे. या दिवशी देवीला साखर अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. हा प्रसाद अर्पण केल्याने कुटुंबात सुख आणि शांती राहते, तसेच चिरायू वरदान देखील आपल्याला प्राप्त होत असते. साखर शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेचे जेवण अर्पण केल्याने शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते. घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाशही वाढत असतो. देवी चंद्रघंटाचा प्रसाद. तर पहा, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भगवतीचे तिसरे रूप चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. त्यांच्या डोक्यावर तासाच्या घंटाच्या आकाराचा चंद्रकोर आहे. या दिवशी देवीला दूध व दुधापासून बनवलेले जे पदार्थ आहे, वस्तू आहे ते अर्पण नक्की कराव्यात. अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावे. असं केल्याने मानसिक शांती मानसिक शांती मिळत असते आणि परम आनंद आपल्याला प्राप्त होत असतो. दुधाचा संबंध चंद्राशी आहे. देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनात आनंद, प्रगती येत असते. कुष्मांडा देवीचा प्रसाद. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे चौथे रूप असलेल्या कुष्मांडा देवीची पूजाही केली जाते. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच हा भोग मंदिरात गरीब व्यक्तींना, गरजू व्यक्तींना दान नक्की करावा. असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देत असते.
निर्णय घेण्याची क्षमताही आपली वाढत असते. मालपुवामध्ये अनेक घटक असतात. ते अर् हे अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य व शुक्र यांचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असते. स्कंदमातेचा प्रसाद. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी भगवतीचे रूप म्हटले गेलेले आहेत. स्कंदमातेची विविध प्रकारे पूजा केली जाते. ब्रह्मस्वरूप सनतकुमारीची आई असल्याचे तिला स्कंदमाता असं म्हटलं जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असं केल्यामुळे करिअरमध्ये वृद्धी होत असते व कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रामध्ये प्रगती मिळवत असतात. केळी गृहाशी संबंधित आहे आणि देवीला केळी अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते आणि कुटुंबात जीवनात आनंद, संपत्ती प्राप्त होते. देवी कात्यायनी देवीचा प्रसाद. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी भगवतीच्या कात्यायनी देवीची सहावे रूप म्हणून पूजा केली जाते. महर्षी कात्यायन यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतल्यामुळे तिचे नाव कात्यायनी असे ठेवले गेलेले होते. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे अतिशय अतिशय फलदायी व शुभ म्हटले जाते. असं केल्याने सौंदर्याची प्राप्ती होत असते. माता भगवती ही प्रसन्न होऊन असते. या प्रसादाने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुलांच्या लग्नातील अडथळे हे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देत असते. देवी कालरात्रीचा प्रसाद. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा देवीचे सातवे रूप असलेल्या कालरात्रीची पूजाही केली जाते. तर देवीला कालरात्री अर्धनारीश्वर शिवांच्या तांडव अवस्थेत दिसतात. या दिवशी देवीला गुळ अर्पण केला जातो आणि प्रसाद स्वरूपात प्रत्येकाला वाटून दिला जातो. असे केल्याने शत्रूपासून स्वतंत्रता मिळत असते व आपले जे शत्रू आहेत ते शांत होतात. संकटात असलेल्याचे रक्षणही माता कात्यायनी देवी करत असते. देवी महागौरीचा प्रसाद. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गाचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजाही केली जाते. तर तिने तपश्चर्याने गौर वर्ण प्राप्त केला जातो. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ अर्पण करून तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असं केल्यामुळे देवी सर्व स्त्रियांच्या, व्यक्तीच्या, मुलीच्या इच्छा पूर्ण करत असतात. नारळ चंद्राशी संबंधित आहे, त्यामुळे अर्पण केल्यामुळे नारळ चंद्राचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असते. देवी सिद्धदात्रीचा प्रसाद. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी देवी दुर्गाच्या नव्या रूपाची पूजाही सिद्धिदात्रीची विधिवत पूजाही केली जाते. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी, तसेच कुमारिकांची पूजा केली जाते. असं केल्याने कुटुंबात सुख व शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्यामुळे नवग्रहाचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. म्हणून या शुभ दिवसामध्ये, नऊ दिवसामध्ये आपल्या दुर्गा देवीची विधिवत पूजा करावी आणि आपल्या देवीचा, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर कायमस्वरूपी राहावा. जरी तुम्ही घट मांडलेला नसेल तर तुमच्या घरामध्ये कुलदेवी आहे तर आपल्या कुलदेवतेला आपल्याला हा विधिपूर्वक जो नैवेद्य आहे, ज्या माळी आहे, फुलांच्या माळी आहेत त्या अर्पण नक्की कराव्यात. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.